नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी केले शासनाच्या निर्णयाचे स्वागत. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी शासनाने मार्च 2025च्या मानधनासाठी निधी वितरित करण्यात मान्यता दिली होती. त्यानंतर दिनांक 28 एप्रिल 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार एप्रिल 2025 महिन्याच्या मानधनासाठी 218 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. हा निधी एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई यांना देण्यात आला आहे. हा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण ठरला आहे, कारण यामुळे केंद्र शासनाकडून निधी उशिरा प्राप्त झाला तरीही अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांचे मानधन वेळेवर देणे शक्य होते. हा निर्णय घेतल्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या उपजीविकेचा प्रश्न सुटला आहे आणि त्यांना आर्थिक सुरक्षितता मिळाली आहे. शासनाच्या निर्णयाचे स्वागत. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मार्च आणि एप्रिल 2025च्या मानधनासाठी निधी वितरित करण्याच्या शासनाच्या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत आहे. अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी या निर्णयाबद्दल समाधान व्यक्त केले आहे. या निर्णयामुळे राज्यातील अंदाजे लाखो अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना दिलासा मिळाला आहे. त्यांना आता त्यांच्या 2 महिन्याच्या मानधनाची रक्कम मिळेल, ज्यामुळे त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरळीत होण्यास मदत होईल. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस हे समाजातील कमकुवत घटकांसाठी, विशेषतः बालके, गर्भवती महिला आणि स्तनदा माता यांच्यासाठी काम करतात. त्यांचे काम समाजासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे त्यांच्या कल्याणासाठी शासनाने अधिक ठोस पावले उचलावीत.